नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं समाजकार्य अध्ययनाच्या सोशल स्टडीमध्ये. मी सूरज बावणे आपलं खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, समाजात बदल घडवण्याचे स्वप्न पाहणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला एक प्रश्न नक्की इथे पडतो, ते म्हणजे समाजकार्याची सुरुवात कशी झाली असेल, या सेवाभावी क्षेत्राचा इतिहास काय असेल. तर आज आपण याच महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, ते म्हणजे समाजकार्याचा इतिहास. मित्रांनो, Master of Social Work MSW पदांसाठी ज्या काही जागा निघतात त्याच्याच एक सिलेबसचा भाग म्हणजेच समाजकार्याचा इतिहास आणि तत्वज्ञान हे सिलेबसचा भाग असून आज आपण त्याच अनुषंगाने समाजकार्याच्या इतिहासामधले इंग्लंडमधील समाजकार्याचा इतिहास बघणार आहोत. कारण समाजकार्याचा इतिहास बघते वेळेस आपल्याला तीन मुख्य देशांचा इतिहास बघणं अत्यंत आवश्यक असतो. ते म्हणजे इंग्लंडमधील समाजकार्याचा इतिहास, अमेरिकेतील समाजकार्याचा इतिहास आणि भारतातील समाजकार्याचा इतिहास. मित्रांनो, समाजकार्य हे फक्त एक अभ्यासक्रम नाही, तर समाज बदलण्यासाठी उभं राहिलेलं एक सशस्त्र शास्त्र आहे, ज्याच्या मागे इतिहासाचा खोल वारसा आहे. मित्रांनो, समाजकार्याचा इतिहास हा एक सरळ रेषेत घडलेला नाही, तो विविध अंगांनी विकसित झालेला आहे. जसं प्रत्येक देशाच्या समाजाच्या गरजा, त्यांच्या ऐतिहासिक घडामोडी, त्यांची आर्थिक बदल, त्यांचे तत्वज्ञान आणि सेवा संस्थांचा विकास यांच्या एकत्रित परिणाम म्हणजे समाजकार्याचा इतिहास होय. तर मित्रांनो, जगभर समाजकार्य वेगवेगळ्या रूपात विकसित झालं होतं. ते म्हणजे इंग्लंडमध्ये धर्मप्रेरित सेवांच्या रूपात झालं, अमेरिकेत व्यावसायिक दृष्टिकोनातून झालं आणि भारतात सामाजिक न्याय, शिक्षण आणि समता यासाठी झालं आहे. मित्रांनो, समाजकार्याचा इतिहास केवळ भूतकाळात घडलेल्या गोष्टींचा अभ्यास नाही, तर तो भविष्यातील चांगल्या स्वप्नांच्या समाजाच्या स्वप्न पकडण्याचा बळ आहे. आणि याच अनुषंगाने आज आपण समाजकार्याच्या इतिहासामधले इंग्लंडमधील समाजकार्याचा इतिहास बघूया. मित्रांनो, कल्पना करा का एक काळ असा होता जेव्हा अन्न नाही, कपडे नाहीत, औषध नाहीत, जिथं माणूस फक्त गरिबी, आजार आणि उपेक्षा यांमध्येच अडकून पडलेला होता. पण अशा काळातही काही लोक उभे राहिलेत. अंधाऱ्या काळात आशेचा प्रकाश घेऊन त्यांनी समाजासाठी झगडणं सुरू केलं आणि तिथूनच सुरू झाला समाजकार्याचा इतिहास. पण 14व्या, 15व्या, 16व्या शतकात जर बघायचं झालं तर जसं जसं काळ बदलत गेला तसं तसं कारखाने आले, औद्योगिक क्रांतीचा काळ आला, लोक शहरांकडे वळले, पण त्यांचं दुःख मात्र निघालं नव्हतं. आजार, बेरोजगारी, बालकामगार, अंध, अपंग सगळ्यांसाठी हा काळ अधिक कठीण झाला होता. त्यावेळी समाजात विचार करणारे लोक उदयाला आले, जसं लॉर्ड शॉर्टबर्सडी, थॉमस बेर्नार्डो. ते म्हणाले, गरिबी ही शिक्षा नाही, तर ती एक संधी आहे मदतीची आणि माणुसकी दाखवण्याची.
या सगळ्या गोष्टींना एक गोष्ट शिकवली, समाजकार्य म्हणजे दया नाही, तर ती जबाबदारी आहे. म्हणजेच काय तर मित्रांनो, एक समाज म्हणून आपली जबाबदारी ही कुणीही उपेक्षित वाटू नये. आज आपण ज्या समाजकार्याच्या संकल्पना शिकतो त्या अशा हजारो संवेदनशील प्रयत्नांमधून घडलेल्या आहेत. मित्रांनो, इंग्लंडमधील समाजकार्याचा हा इतिहास फक्त पुस्तकी माहिती नाही, तो आहे माणुसकीचा आवाज, जो अंधारातही माणसाला थांबू दिला नाही. आज आपण त्याच इतिहासाच्या बीज घेऊन आपल्या समाजातही प्रकाशाचा मार्ग दाखवू शकतो. मुख्यतः आपण बघू शकतो की इंग्लंडमधील समाजकार्याचा इतिहास हा सुरू होण्यासाठी मानवाच्या सहवेदना व विचारशक्तीमधून झाली. सोबतच इंग्लंडमध्ये धर्मप्रेरित मदतीपासून समाजकार्याचा विकास झाला आणि सामाजिक, आर्थिक व धार्मिक बदलामुळे समाजकार्याची वाटचाल घडली. आज आपण समाजकार्याच्या इतिहासातील एक महत्त्वाचा अध्याय उलगडणार आहोत, ते म्हणजे इंग्लंडमधील समाजकार्याचा जन्म आणि विकास. मित्रांनो, गरिबांसाठी सुरुवातीला फक्त दोन हात असे, पण प्रश्न होता, दान देऊन समाधान मिळतं, पण त्या गरिबाचं आयुष्य खरंच बदलतं का? हीच विचार करण्याची सुरुवात आणि तेथून समाजकार्याची वाटचाल सुरू झाली. आणि आता आपण समोर बघणार आहोत इंग्लंडमधील समाजकार्याच्या इतिहासाचे कालखंड, प्रत्येक कालखंडामध्ये कशा पद्धतीनं समाजकार्याचा इतिहास विकसित होत गेला. तर मित्रांनो, भारतातील समाजकार्याचा अभ्यास करण्यापूर्वी इंग्लंड व अमेरिकेच्या समाजकार्याचा अभ्यास करणे अत्यंत जरुरी आहे. कारण काय की जवळजवळ आपल्याला माहितीच आहे की इंग्रजांनी 150 वर्ष भारतावर राज्य केले होते. पूर्वी भारत आणि इंग्लंड यांचे व्यावहारिक संबंध होते. नंतर इंग्रज भारतात व्यापारी म्हणून आले आणि राज्यकर्ते बनले. इंग्रजांनी पाश्चिमात्य संस्कृती भारतीय समाजावर लादून विकास केला, तर कुठे सामाजिक व्यवस्था लक्षात ठेवली. मित्रांनो, जागतिक पातळीवर मानव समाजाचा विचार करता असे समजून येते की वेगवेगळ्या ठिकाणच्या मानवी समाज वेगवेगळ्या कालखंडात वेगवेगळ्या विचारधारांनी प्रभावित झालेला होता आणि या वेगवेगळ्या विचारधारांमुळे सामाजिक परिवर्तन घडून आलेली आहेत. याच पार्श्वभूमीवर नवनव्या विचारांचाही उदय झाला असे आपणास पाहावयास मिळतो. असे नवनवीन विचारधारा पाश्चात्य समाजाने देखील स्वीकारल्या आहेत आणि यातूनच इंग्लंडमधील समाजकार्याच्या इतिहासाचे खालील 7 कालखंड आपल्याला बघता येते. इंग्लंडमधील समाजकार्याच्या इतिहासाचे एकंदरीत 7 कालखंडामध्ये विभाग करण्यात आले आहेत, ज्यामध्ये प्रारंभिक काळ इसवी सन 1200 ते इसवी सन 1500 दरम्यानचा काळ, त्यानंतर इसवी सन 1501 ते इसवी सन 1600 दरम्यानचा काळ, असे एकूण 7 कालखंड आपल्याला बघायला मिळते.
मित्रांनो, ब्रिटनमध्ये 14व्या शतकात गरिबांना दान देणे ही एक धार्मिक क्रिया मानली जात होती आणि तेव्हा गरिबांना मदत म्हणजे पुण्यसंचय असं संबोधला जात होता. पण ही मुदत तात्पुरत्या स्वरूपाची होती आणि गरिबीचे खरे कारण शोधण्याचा कोणी प्रयत्न केलाच नव्हता. प्रारंभिक काळाच्या बाबतीत आपल्याला बघायचं झाल्यास तर या काळामध्ये कुटुंबाकडून कुटुंब सदस्यांचे शत्रू व हिंस्र पशुपासून रक्षण केले जात होते. याचबरोबर समूहातील व कुटुंबातील अपंग, अंध, वृद्ध आणि यांची शुश्रूषा पार पाडली जात होती, परंतु ते त्या कुटुंबावर एक प्रकारे बोजा वाटत होते. त्यानंतर इसवी सन 1200 ते 1500च्या दरम्यानचा काळ आपण बघितला तर यामध्ये आपल्याला असे दिसून येईल की 15व्या शतकामध्ये श्रीमंत व्यक्ती, मठ, गिरिजा यासारख्या घटकांकडून निर्धन, भिकारी यांना जेवण, कपडे लत्ते, सोबतच राहण्याची व्यवस्था यासारख्या मदती केल्या जाऊ लागल्या होत्या. थोडक्यात धार्मिक भावनेने प्रेरित होऊन निराश्रित व समस्याग्रस्त व्यक्तींना इथे मदत केली जाऊ लागली होती. त्यानंतरच्या कालखंडामध्ये जर बघायचे झाल्यास तर राजा एडवर्ड तिसरा याने गरीब वर्ग दोन विभागामध्ये विभागले होते. सक्षम गरीब म्हणजे त्यांना काम करणे बंधनकारक केले आणि असक्षम गरीब यांच्याविषयी थोडी सहानुभूती दाखवली. काम न करणाऱ्यांना शिक्षा केली जात होती. यानंतर आले हेनरी आठवा व एलिझाबेथ यांचे कायदे. त्यांनी काय केले की घरमालकांवर कर, त्यांना परवाना देऊन भीक मागण्याची परवानगी आणि दिली आणि अखेर 1601 साली 43 एलिझाबेथ पुअर लॉ हा कायदा समोर आला. या कायद्यानुसार गरिबांचे वर्गीकरण करण्यात आले, ज्यामध्ये काम करू न शकणारे, नंतर अपंग, अक्षम, अनाथ मुले या प्रकारे. गरिबी म्हणजे आळशीपणा अशी त्यावेळेस भावना होती, पण वेळेनुसार हे बदलत गेले आणि चार्ल्स द्वितीयच्या काळामध्ये सेटलमेंट ऍक्टने स्थलांतरित गरिबांना निर्बंध आणले. सोबतच आधुनिक चळवळीमध्ये 1867 मध्ये कॅनॉट बर्नेट यांनी सेटलमेंट हाऊस चळवळ सुरू केली आणि टॉयनबी हॉलमधून गरिबांसाठी शिक्षण, आरोग्य, सांस्कृतिक समावेश यावर विशेष भर दिला गेला होता. आणि 1869 मध्ये सुरू झालेली चॅरिटी ऑर्गनायझेशन सोसायटी मुलाखतीनंतर निवडक गरिबांना वैद्यकीय, आर्थिक, शैक्षणिक यामध्ये मदत केली जात होती. आज आपण जे संघटित समाजकार्य पाहतो ते ह्या चळवळीच्या पायावर उभं आहे. शक्यतो इतिहासाची ओळख विद्यार्थ्यांना केवळ ज्ञान देईल तर समाजभानही निर्माण करणे. आज जेव्हा आपण समाजकार्य शिकतो तेव्हा हे इतिहासाचे धडे आपल्याला सांगतात, गरिबी ही नुसती परिस्थिती नाही, ती एक लढाई आहे आणि समाजकार्यामध्ये त्या लढाईत साथ देणं. तर मित्रांनो, जे काही इंग्लंडमधील समाजकार्याच्या इतिहासाचे आपण हे 7 कालखंड बघितलं, त्याच्या आता आपण समोर विश्लेषण पाहणारच आहोत.
तर मित्रांनो, धर्मदाय युग जे 14व्या शतकामध्ये गणले जाते त्या बाबतीत जर विचार करायचा झाला तर त्यावेळेस समाजात गरिबांना दान केले जात असे. अर्थात आत्म्याच्या शुद्धीकरणाच्या हेतूने हा दान धर्म केला जात असे. सोबतच 14व्या शतकाच्या सुरुवातीला गरिबांचे दोन वर्ग केले जाऊ लागले, एक शारीरिकदृष्ट्या सक्षम आणि दुसरं म्हणजे निराधार दरिद्री. शारीरिक क्षमता असणाऱ्यांना राजा एडवर्ड तिसरा याने जीवन जगण्यासाठी कामे करणे अनिवार्य ठरवणारा एक कायदा पारित केला. जे मिळेल ते काम आपल्या क्षेत्रात करावे असा नियम होता आणि हे न करणाऱ्यांना अत्यंत कठोर शिक्षा होत असे. सोबतच 1531 मध्ये हेनरी आठवा यांनी आपल्या नावाने एक कायदा केला. तेव्हापासून काही सकारात्मक पावले उचलली जाऊ लागली आणि काम न करू शकणाऱ्यांना ठराविक क्षेत्रात भीक मागण्याचा परवानगा देण्यात आला. त्यानंतर काय झाले की सन 1563 मध्ये कर असणाऱ्या गरिबांना मदतीसाठी कर देणे अनिवार्य ठरवले गेले आणि राणी एलिझाबेथने असाच कायदा केला ते 1572 मध्ये. नेमकं म्हणजे गरिबांची देखरेख करणाऱ्या अधिकाऱ्यांची नियुक्ती करून शासनाने गरिबांच्या देखरेखीखाली आपली जबाबदारी स्वीकारली. त्यानंतर 1501 ते 1601च्या दरम्यान जर बघायचे झाल्यास तर इसवी सन 1601 मध्ये Poor Law अंमलात आला होता, ज्यालाच आपण 43 एलिझाबेथ Poor Law असे सुद्धा म्हणतो. या कायद्याने गरिबांचे तीन वर्ग केले, ते म्हणजे शारीरिकदृष्ट्या सक्षम गरीब म्हणजे काम करणे अनिवार्य, यांना दान करण्याची इतरांना मुभा नव्हती. त्यानंतर दुसरं वर्गीकरण केले ते म्हणजे बेरोजगार. बेरोजगार यांना दानगृहात ठेवले जात किंवा बाह्य मदत देऊन अपंग, आजारी, अक्षम, मानसिक रुग्ण हे या प्रकारचे गरीब मानले गेले होते. परावलंबी मुलांमध्ये अनाथ टाकून दिलेले अत्यंत गरीब घरची मुले यांच्या सांभाळ करण्यास इच्छुक असणाऱ्यांना ही मुले देत जात होते किंवा त्यांच्या लिलाव करून त्यांना त्यांच्या वयाच्या 24 ते 21 वर्षापर्यंत मग ते अनुक्रमे स्त्री असो किंवा पुरुष यांना काम करणे अनिवार्य ठरवले जात होते. आणि या कायद्याची देखरेख करणारा अधिकारी नेमला गेला आणि करारातून या खर्चाची व्यवस्था करण्यात आलेली होती. मित्रांनो, 1601 ते 1905 दरम्यान पुअर लॉचा उदय झाला आणि त्याचा ऱ्हास झाला. म्हणजे काय, तर ब्रिटनमध्ये 1601 मध्ये Poor Law, ज्यालाच आपण 43 एलिझाबेथ Poor Law असं म्हणतो, तो ब्रिटनमध्ये 1601 मध्ये लागू झाला होता. पण हा जो कायदा होता तो गरिबांना मदत करण्यासाठी होता, पण 1905 पर्यंत तो फारसा उपयोगी ठरला नव्हता. त्याचे कारण म्हणजे 16व्या शतकात 1601 मध्ये स्थापित झालेला जो पुअर लॉ द्वारे समाजाने गरजूंना व अपंगांना सेवा देण्याची सोबतच गरिबांना सेवा देण्याची जबाबदारी उचलली होती. त्यानंतर बेघर, आजारी व गरजूंना सेवा देण्यासाठी कर घेण्यात येऊ लागला. अर्थात हा कायदा अपुरा होता आणि या अंतर्गत गरजू कोण हे ठरवणाऱ्या अटी होत्या. पैशाच्या रूपात मदत होती, गरजूंना त्यांच्या घरी सेवा दिल्या जात होत्या.
समोर बदलत्या काळात तो निधी अपुरा ठरत होता आणि गरिबीला अक्षमतेच्या, आळशीपणाचा परिणाम मानले जात होते आणि व्यक्तीच्या ताब्यात नसणाऱ्या परिस्थितीमुळे गरिबी निर्माण होते हे मान्य नव्हते त्यावेळेस. हा कायदा गरिबांना मदत करण्यासाठी होता, पण 1905 पर्यंत तो फारसा उपयोगी उरला नव्हता. त्यामुळे कोळसा खाणीतील कामगार बेकार झाले, भीक मागू लागले आणि त्यामुळे दारिद्र्य वाढले. म्हणून 1905 मध्ये जॉर्ज हॅमिल्टन यांच्या अध्यक्षतेखाली एक रॉयल कमिशन स्थापन करण्यात आलं त्यावेळेस, आणि जे गरीब पुढे भारभूत होतील अशांनाही परत पाठवण्याची व्यवस्था केली गेली. पुढे इसवी सन 1867 मध्ये सेटलमेंट हाऊस चळवळ सुरू झाली होती आणि कॅनॉन सॅम्युअल बर्नेट यांनी ही चळवळ सुरू केली होती. त्यांच्या स्मृतीत University Settlement House Toynbee Hall या नावाने सुरू झाले होते. कमिशनच्या शिफारसीनुसार पुढील कायदे अस्तित्वात आले. शाळांमध्ये मोफत जेवण, विद्यार्थ्यांची वैद्यकीय तपासणी, मुलांसाठी विमा, न्यायालय, बेरोजगारांसाठी विमा, वृद्धांसाठी पेन्शन आणि अशाच अनेक कायद्यांमधून गरीब व वंचितांच्या पाठीशी सरकार उभं राहिलं. तर मित्रांनो, पुअर लॉच्या वैशिष्ट्य म्हणजे शासनाने संपूर्ण जबाबदारी गरिबांची स्वीकारली होती आणि करच्या निधीमार्फत त्यांचा उदरनिर्वाह केला जात होता. त्यामुळे त्यावेळेस गरिबी म्हणजे आळशीपणा अशी धारणा निर्माण झाली होती आणि त्यानुसार वेळेनुसार हे बदलत पण गेले आणि चार्ल्स द्वितीयच्या सेटलमेंट ॲक्टने ते स्थलांतरितांवर, गरिबींवर निर्बंध आणले होते. मात्र ब्रिटनमध्ये जो 1601 मध्ये पुअर लॉ लागू झाला होता, हा कायदा 1905 पर्यंत फारसा उपयोगी उरला नाही. त्याचे कारण म्हणजे काय की 1905च्या दरम्यान औद्योगिक क्रांती भरभराटीस आली आणि या औद्योगिक क्रांतीमध्ये बेकारी तसेच विविध कोळसा खाणीतील कामगार बेरोजगार होऊन पुन्हा भीक माग. पुढे मित्रांनो, Royal Commission on Poor Law and Relief of Distress 1905 मध्ये स्थापन झाला. याचे अध्यक्ष होते लॉर्ड जॉर्ज हॅमिल्टन. यामुळे पुढे अनेक महत्त्वाचे कायदे करण्यात आले, जसे की आपण या चार्टमध्ये बघू शकतो की 1906 मध्ये Provision for of Meal Act जो शाळेमध्ये मोफत जेवणासाठी निर्माण झाला. त्याच्यानंतर 1907 मध्ये एज्युकेशन ॲक्ट तयार झाला. 1908 मध्ये प्रिव्हेन्शन ऑफ क्राईम ॲक्ट झाला. 1911 मध्ये नॅशनल इन्शुरन्स ॲक्ट, 1920 मध्ये ज्युवेनाईल कोर्ट मेट्रोपॉलिटन ॲक्ट किशोर न्याय प्रणालींसाठी, 1925 मध्ये ओल्ड एज पेन्शन ॲक्ट वृद्धांसाठी तयार झाला होता. 1931 मध्ये नॅशनल इकॉनॉमिक ॲक्ट आणि 1940 मध्ये ओल्ड पेन्शन ॲक्ट हे सर्व कायदे Royal Commission on Poor Law Relief of Distress नंतर स्थापन झाले.
त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, 1944 नंतरचे कालखंडामध्ये म्हणजेच द्वितीय महायुद्धानंतर ब्रिटिश गव्हर्नमेंटने एकात्मिक समाज कल्याण धोरण सर विल्यम बेवरिज यांच्या अध्यक्षतेखाली सुचवले होते. त्यांनी गरिबी, अज्ञान, आजार, बेकारी आणि अयोग्य निवास यावर आधारित पुढील कायदे अस्तित्वात आले. आपण बघू शकता, जसे 1944मध्ये नॅशनल इन्शुरन्स मिनिस्ट्री, 1945मध्ये फॅमिली अलाउन्स ॲक्ट, 1946मध्ये फॅमिली अलाउन्स स्कीम, 1948मध्ये नॅशनल हेल्थ स्कीम, 1948मध्ये नॅशनल असिस्टंट ॲक्ट आणि 1948मध्ये चिल्ड्रन ॲक्ट बाल हक्कांचे संरक्षण करण्यासाठी. तर शेवटी विद्यार्थी मित्रांनो, आपण बघू शकतो की समाजकार्याच्या क्षेत्रात काम करणाऱ्या महत्त्वाच्या संस्था जे इंग्लंडमध्ये स्थापित आहे त्यांचा हा एक चार्ट आहे. तर मित्रांनो, या सगळ्या ज्या योजनांनी फक्त कायदे दिले नाही तर माणूस म्हणून जगण्याचा आत्मसन्मान दिलेला होता. ब्रिटनमध्ये घडलेल्या या सामाजिक परिवर्तनांनी आज जगभरातील समाजकार्याला दिशा दिली आहेच. तसेच समाजकार्य शिकणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याने या इतिहासातून हेच शिकावं लागते की शासन, समाज आणि संवेदनशीलता हेच खरे समाज कल्याण आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच समाजकार्याच्या संबंधित ज्ञानासाठी अवश्य भेट द्या. BSW आणि MSW विद्यार्थ्यांसाठी खास सामग्री इथेच उपलब्ध असेल. धन्यवाद.